नमस्कार मित्रांनो, मी नयना सावंत, नयनाज अन्नपूर्णा किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला कैरीचे लोणचे बनवून दाखवणार आहे घरगुती पद्धतीने. त्यासाठी लागणारे साहित्य आपण पाहून घेऊयात. 3 किलो कैरी घेतली आहे, कापून आणले मार्केटमधून. लोणच्याचे आंबे जे भेटतात ना तेच आणलेले आहेत. आणि फोडी तुमच्यानुसार तुम्ही ठेवू शकता, लहान मोठी कशी ठेवायची आहे ती. मी बाबा मीडियम साईज ठेवली आहे. कापून आणले, त्यानंतर साफ केले, धुवून घेतले पाण्याने आणि त्यात मीठ आणि हळद लावून एक रात्रभर निथळत ठेवले होते फडक्यामध्ये बांधून. आता हे पहा, सगळं पाणी त्यातनं निघून गेलं आहे. आता आपण त्यासाठी लागणारे साहित्य ते तुम्हाला दाखवते मी. इथे मेथी घेतली मी 1 चमचा, मीठ घेतलंय. ही मोहरीची डाळ आहे, मार्केटमध्ये उपलब्ध आहे, तिथून आणू शकता किंवा तुम्ही मिक्सरलाही लावू शकता. पण मिक्सरला लावलं तर त्यात मोहरीचे ते जे काळं असं वरचं ते राहतं, म्हणून मी विकतचीच आणलेली आहे. तेल घेतलंय, तेल हे तुमच्याप्रमाणे तुम्ही टाकू शकता. लोणच्याला ॲक्च्युली तेल भरपूर लागतं, वरपर्यंत तेल राहिलं की मग काबरी येत नाही त्याला, बुरशी पकडते जी, ती पकडत नाही. म्हणून तेल आपल्याला कैरीचे जे काप आहेत ते सगळे खाली बसले पाहिजेत आणि त्याच्यावरती तेल आलं पाहिजे, त्याप्रमाणे तेल टाकायचं आपल्याला. लागलं तर मी परत घेणारच आहे. तर लाल तिखट घेतलंय, हिंग घेतलंय आणि हळद. मेथीचे दाणे आहेत ते टाकून घेऊया आपण. आंबट गोड कडू असं जरा फ्लेवर आलाच पाहिजे ना. ही जी मोहरीची डाळ आहे मी 200 ग्राम घेतली आहे, ती टाकते. मीठ टाकायचे चवीनुसार आणि बरणीतही आपल्याला मीठ टाकायला लागणार आहे खाली. लोणच्याला मीठ जास्तच लागतं, तेव्हा लोणचं चांगलं टिकतं भरपूर दिवस. हे घरगुती मसाले आहेत माझे, तेच घेतले आहेत मी. 1 चमचा हळद, 1-1.5 चमचा घ्यायचे, कारण आधी आपण हळद लावलेली आहे. हे लाल तिखट मी घरी बनवलेला आहे मसाला. आपले 3 किलो आंबे आहेत, त्यानुसार तुम्ही टाकायचे. तिखट तुम्हाला जसं लागेल तसं टाका तुम्ही. मी 1 वाटी इथे मसाला टाकते. आणि हिंग 1 छोटा चमचा. आता आपण हे सगळं हाताने मिक्स करून घेऊया फोडींना. मोहरीची डाळ जेवढी असेल ना लोणचं तेवढं चांगलं लागतं.
हल्ली बाजारात प्रीमिक्स पण भेटतं लोणच्याचा मसाला तयार, तो आणूनही तुम्ही लोणचं भरू शकता. पण हे मी जे घरात अवेलेबल साहित्य आहे त्यातच टाकलेलं आहे. त्यात तुम्ही लवंग आणि दालचिनी एक एक तुकडा टाकू शकता. 2 लवंगाचे तुकडे, म्हणजे 2 लवंग, दालचिनीचा एक तुकडा. कुणाला गोड हवा असेल तर त्यात गुळही टाकतात. एवढी मोहरी डाळ भरपूर झाली. आपण जे तेल घेणार आहोत ते तेल एक चांगली उकळी काढून घ्यायची आणि थंड होऊन द्यायचे आणि मग टाकायचं आहे. मी आता उकळी काढून घेतली आणि थंड करून ठेवलेलं आहे. चिनी मातीची बरणी आहे, त्यात मी लोणचं भरते. आता आपण बरणीत भरून घेऊया. बरणीमध्ये थोडंसं बुडाला मीठ टाकणार आहे खाली. मिठाने काय होतं, बुरशी येत नाही लोणच्याला. तर टाकूया. आता आपण परत थोडंसं मीठ टाकूया. एवढं सगळं आपला ह्यात बसणार नाहीये, बास करते मी, तेवढंच भरायचं आहे कारण तेल राहिलं पाहिजे. आपलं लोणचं बरणीत भरून झालं आहे. सगळं एकाच बरणीत नाही मावलं म्हणून मी दुसरी एक बरणी यूज केली आहे काचेची, आणि ही चिनी मातीची आहे. आता आपण तापवलेलं तेल आहे, थंड झालेलं आहे, तो टाकूया.
आणि थोडं वर खाली करायचं आहे तेल टाकल्यावर. हे पहा, अजून तेल याला लागणार आहे. तुम्ही 2 दिवसांनी जरी मुरल्यावर तेल टाकलं तरी चालू शकतं. आता याला हवा लागली नाही पाहिजे, एकदम पॅक करायचं आहे झाकण लावून. आता आपलं लोणचं तयार आहे, पण खाण्यासाठी तयार नाही आहे. खाण्यासाठी 15 दिवस तरी लागतील आपल्याला, बंद करून ठेवायचं आहे. आता आपलं तेल वगैरे सगळं टाकून झालेलं आहे. 15 दिवसांनी तुम्ही उघडून मग ते यूज करू शकता, कारण आंब्याच्या खापा चांगल्या मुरतील त्या मसाल्यामध्ये. आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.